नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. आज आम्ही वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात आहोत. मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आज माननीय आयुक्त वसई विरार महानगरपालिका यांच्याकडे काही महत्त्वाच्या मराठी विषयासंदर्भात मागण्या केल्या आणि त्याचे लेखी निवेदन आज आम्ही सर्व मराठी शिलेदारांनी या ठिकाणी त्यांच्याकडे सुपूर्त केले. महत्त्वाचे विषय होते मराठी भाषेविषयी अनेक विषय मार्गी लावणं प्रलंबित आहे या महानगरपालिका क्षेत्रामध्ये. त्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा होता की गेल्या पाच वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनाने मराठी भाषा अधिकारी नेमण्याचे परिपत्रक काढलं होतं आणि त्या परिपत्रकानुसार अजूनही वसई विरार महानगरपालिकेला मराठी भाषा अधिकारी नेमलेले नाही आहे. नागरिकांना मराठी भाषा संबंधित तक्रारी करत असताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं आणि प्रत्येक प्रभाग कार्यालयामध्ये फिरावं लागतं, प्रत्येक उपायुक्तांकडे जावं लागतं, माननीय आयुक्तांकडे यावं लागतं. त्यामुळे मराठी भाषेच्या सर्व विषयातली या तक्रारी आहेत या मराठी भाषा अधिकारी यांच्याकडे आल्या पाहिजेत आणि त्यांनी त्या मार्गी लावले पाहिजेत अशी आमची मागणी होती. आणि आज माननीय आयुक्तांना ते लेखी निवेदन दिलेलं आहे मराठी भाषा अधिकारी नेमण्याचं आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे, नव्हे तर त्यांनी सूचना दिल्या संबंधिताला की मराठी भाषा अधिकारी नेमणूक तातडीने करावी. दुसरा महत्त्वाचा विषय असा होता की या मीरा वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये जवळपास सत्तर टक्के मराठी पाट्या दुकानावरती लागलेल्या नाही आहेत आणि आमचे जेव्हा मराठी शिलेदार सामूहिकरित्या तक्रारी दाखल करतात त्यांनी फरक बराच पडलेला आहे. म्हणजे ज्यावेळी एका एका वेळेस मोहीम राबवून दोनशे दोनशे दुकानावरती महानगरपालिका कारवाई करते, परंतु हवा तसा बदल होताना दिसत नाहीये. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे अधिकारी आहेत, तुमचे प्रभाग अधिकारी, सहाय्यक आयुक्त आहेत आणि काही उपायुक्त देखील आहेत, त्यांचं मराठी भाषेच्या नियमाबद्दल जे अज्ञान आहे ते लेखी आम्हाला लिहून दिलं जातं. म्हणजे त्यांना हे सुद्धा माहीत नाहीये की राजभाषा अधिनियम कायदा काय, मराठी भाषा च्या पाट्या लावण्याचा नियम काय आणि त्रिभाषा सूत्र हा केंद्र शासनाचा म्हणजे संघराज्य शासनाच्या ज्या आस्थापना त्यांना त्यांच्यासाठी आहे. महानगरपालिकेच्या या ढिसाळ कारभाराबद्दल माननीय आयुक्तांना आम्ही आज कळवलेलं आहे. आम्ही तशा संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्याचे देखील कळवलेलं आहे. हे जे तुमचं अज्ञान आहे तुम्ही अभ्यासातून वाढवावं असं आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना देखील सूचित करतोय की मराठी पाट्या लावण्यासाठी तुम्हाला स्वतंत्र एक ही महानगरपालिका स्वायत्त अशी महानगरपालिका आहे, तुम्ही तो नियम बनवून कायदा बनवून किती दंड लावायचा हे तुम्ही स्वतः ठरवू शकता. हे तुम्हाला नागरिकांनी सांगावं, इतकं तुमचं अज्ञान तुम्ही नागरिकासमोर आणू नये. दुसरा विषय होता की या मीरा भाईंदर सॉरी वसई विरार महानगरपालिकेच्या ज्या स्थानकावरती, जसं तुमचं नायगाव स्थानक आहे, वसई स्थानक आहे, नालासोपारा स्थानक आहे, विरार स्थानक आहे, या स्थानकाच्या दोन्ही बाजूने जर आपण पाहिलं तर फेरीवाल्याने प्रचंड प्रमाणात आणि या संपूर्ण शहरामध्ये अतिक्रमण केलेलं आहे, हैदोस माजवलेला आहे. हे परप्रांतीय कोण आहेत, यांच्या पोलिसांकडे नोंदणी आहेत का, पालिकेचे अधिकृत फेरीवाले आहेत का, हे देखील तपासणं पालिकेने गरजेचं आहे. आणि याच्यावरती वेळोवेळी कारवाई होऊन एम आर टी पी अंतर्गत गुन्हे नोंदवावेत, त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई व्हावी आणि शहर स्वच्छ आणि सुंदर असं दिसावं आणि हे रस्ते आणि चौक मोकळे व्हावे अशी एक आम्ही मागणी केलेली आहे. दुसरा आमचा महत्त्वाचा आणि राज्याच्या अस्मितेचा एक महत्त्वाचा विषय होता. या वसई विरार महानगरपालिकेमध्ये आम्हाला मराठी भाषा भवन उभारून हवं आहे, त्याचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. वसईचे सुपुत्र कैलासवासी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्या नावाने हे मराठी भाषा भवन महानगरपालिकेने उभारावं अशी आम्ही एक मागणी केलेली आहे. तिसरा आमचा असा एक मुद्दा होता की आचोळे या ठिकाणी ना नालासोपारा जे आहे आचोळे या ठिकाणी महानगरपालिकेने एक नाट्यगृह उभारलं आहे, ते लवकरात लवकर सुरू करावं आणि या वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातल्या नाट्यप्रेमींना नाटकाचा आनंद घेता यावा यासाठी ते नाट्यगृह लवकरात लवकर सुरू करण्यात यावं आणि त्या नाट्यगृहाला मास्टर दत्ताराम यांचं नाव देण्यात यावं अशी आम्ही लेखी मागणी केलेली आहे आणि माननीय आयुक्तांनी ती मान्य देखील केलेली आहे.
दत्ताराम.
हे नाट्यगृह लवकरच सुरू करण्यात येईल असं आश्वासन माननीय आयुक्त पवार साहेब यांनी दिलेलं आहे. या आजच्या मराठी एकीकरण समितीच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एवढंच सांगणं आहे की या शहरामध्ये जे मराठी नागरिक राहत आहेत त्यांनी मराठी भाषेच्या बाबतीमध्ये दक्ष राहणे गरजेचं आहे, जागरूक राहणं गरजेचं आहे, जेणेकरून या शहराची मराठी ओळख आणि मराठी माणसाचं अस्तित्व टिकून राहील. मराठी माणसाच्या रोजगाराचा अनेक ठिकाणी प्रश्न आहे. या ठिकाणी अनेक इंडस्ट्रियल एरिया आहेत, औद्योगिक क्षेत्र आहेत, त्या औद्योगिक क्षेत्रामध्ये आपल्याला मराठी मुलांना रोजगार कसे मिळतील यासाठी देखील मराठी एकीकरण समितीचे आमचे सागर पाटील या ठिकाणी सा स्थानिक आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही यावरती देखील काम करणार आहोत. आपण सागर पाटील यांच्यासोबत आमचे विक्रम डांगे आहेत आणि इथे माझे सर्व सहकारी उमेश आहेत, आमचे विवेक आहेत, विवेक सरवणकर यांच्या सर्वांच्या सोबतीने मराठी माणसाने एकत्र येऊन हा लढा, मराठी अस्मितेचा लढा मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून वसई विरारमध्ये मोठा करावा असं आज या आयुक्तांच्या भेटीदरम्यान, या महानगरपालिकेच्या तुमच्या भेटीदरम्यान मी आपल्याला आव्हान करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा सांगू इच्छितो की वेळोवेळी मराठीच्या कार्यासाठी तुम्ही सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. नमस्कार. जय महाराष्ट्र, जय मराठी. छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मराठी भाषेचा जय महाराष्ट्र, धन्यवाद.
विजय असो, विजय असो, विजय असो, जय महाराष्ट्र.